कर्जत तालुक्यातील भिवपुरी येथे सुरू असलेल्या रेल्वेच्या कारशेड कामात मोठा गौण खनिज रॉयल्टी घोटाळा होत असल्याचा खळबळजनक आरोप भाजपचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे लेखी तक्रार करून चौकशीची मागणी केली आहे. त्यामुळे कर्जत येथील रेल्वे कारशेडसाठी माती भराव टाकण्याचे काम अडचणीत आले आहे. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन अंतर्गत भिवपुरी कारशेडचे काम सध्या सुरू आहे. या कामासाठी मोठ्या प्रमाणावर माती भरावाचे काम सुरू असून निवेदनानुसार सुमारे 10,61,00,412 घनमीटर मातीचा वापर होणं अपेक्षित आहे. नियमानुसार या माती वापरासाठी शासनाला सुमारे 22 कोटी रुपये रॉयल्टी मिळणे आवश्यक आहे. दरम्यान सावरगाव येथे सुरू असलेल्या माती भरावाच्या कामात संबंधित ठेकेदार कंपनी शासनाचे नियम धाब्यावर बसवून अवैधपणे उत्खनन करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. स्थानिक महसूल प्रशासन या अवैध कामाकडे दुर्लक्ष करत असून उलट नियमबाह्य कामाला पाठबळ देत असल्याचे पत्रात नमूद आहे. तसेच जेव्हा स्थानिक नागरिक अवैध वाहतूक पकडून देतात तेव्हा प्रशासन कोणतीही कारवाई करत नाही, उलट विचारणा करणाऱ्या नागरिकांवरच दबाव टाकला जात असल्याचे ठाकरे यांनी म्हटले आहे. ठेकेदार आणि काही भ्रष्ट अधिकारी यांच्या संगनमताने शासनाचा 21 कोटींचा महसूल बुडवला जात असल्याचा दावा किरण ठाकरे यांनी केला आहे.
रेल्वेचं कारशेडचं काम सुरू आहे, त्याच्यामध्ये असलेला हा रॉयल्टीचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. या संदर्भातील नेमकी तुमची तक्रार काय आहे आणि काय मागणी?
सदर ठेकेदाराला रेल्वेने 10,61,412 क्युबिक मीटर काम करण्याकरता इथे टेंडर दिलेलं आहे आणि त्याची रॉयल्टी ही ठेकेदारांनी भरणं बंधनकारक आहे. तरी ही रॉयल्टी कुठेतरी चुकवण्याचं किंवा ती त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करण्याचं काम एकंदरीत ठेकेदार आणि प्रशासनाकडनं होताना दिसत आहे. जवळजवळ 22 कोटी रुपये या सर्व भराव्याचे जे महसूल आहे, ते शासनाचं महसूल आहे, ते भरलं गेलं पाहिजे, परंतु ते प्रशासन वसूल करताना दिसत नाही, ठेकेदार भरताना दिसत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाचे 22 कोटी रुपयाचं नुकसान हे आपल्याला होताना दिसत आहे. रॉयल्टी वसूल करणे हे महसूल विभागाचं काम आहे. जेवढे उत्खनन आपण करणार आहोत आणि जो उत्खनन केलेली माती आहे ती जिथे टाकणार आहोत त्याचे पंचनामे करून त्याची मोजमाप घेऊन हे रॉयल्टी वसूल करण्याचं काम हे महसूल खात्याचं आहे, परंतु ते करताना दिसत नाही आहेत. म्हणून हा महाराष्ट्राचा महसूल आहे, महाराष्ट्र शासनाचा, तो कुठंतरी महाराष्ट्र शासनाचं नुकसान होताना आपल्याला दिसतंय.
यामध्ये नेमकं जे आहे ते फक्त शासकीय अधिकारीच आहेत की कोणता राजकीय वरदहस्त यासाठी असेल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, खरं तर ही जबाबदारी प्रशासनाची आहे आणि हे सरकारी जे अधिकारी आहेत, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर साहेब यांच्या अखत्यारीखाली हा विषय आहे, तर त्यांनी ते याच्यामध्ये लक्ष घालून ती वसुली करायला पाहिजे होती, पण अद्याप ते करताना दिसत नाही.
ठेकेदार आणि यांच्या संबंधित असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे, त्यांच्या फौजदारी कारवाई करण्याची मी कोर्टाकडे जाऊन आता मागणी करणार.
कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.